awazkasmadecha.
Satana शहरातील IDBI बँकसमोर उभे केलेल्या स्कूटरच्या डिक्कीचे लॉक उचकटून अज्ञात चोरट्याने 50,000 रुपये रोख रकमेची केलेली चोरी उघडकीस आली आहे. या प्रकरणी baglan तालुक्यातील देवळाणे येथील शेतकरी नवनाथ जयराम फटांगडे, वय 35, यांनी सटाणा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फटांगडे हे देवळाणे येथे शेती व्यवसाय करतात. मजुरीसाठी लागणारे पैसे सटाणा येथील बँक ऑफ बडोदा शाखेतून 50,000 रुपये काढले. त्यांनी ही रक्कम त्यांच्या चेतक स्कूटरच्या डिक्कीत ठेवली. यानंतर आणखी आर्थिक व्यवहारासाठी IDBI bank Satana येथे स्कूटर पार्क करून बँकेत प्रवेश केला. परत बाहेर आल्यानंतर त्यांनी डिक्की तपासली असता त्यात ठेवलेले 50,000 रुपये गायब असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी आसपासच्या नागरिकांकडे चौकशी केली, मात्र कोणतीही माहिती मिळाली नाही. त्यामुळे अज्ञात चोरट्याने डिक्कीचे लॉक उघडून पैसे चोरून नेल्याची खात्री झाली. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बाळासाहेब टिळेकर करीत आहेत. या प्रकारामुळे शहरात पुन्हा एकदा बँक परिसरातील सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे.